नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ढेमसे म्हणजेच टिंडे याचे मसालेदार आणि चमचमीत आपण ज्याप्रमाणे भरली वांगी करतो त्याप्रमाणे ही भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो टिंडे म्हणजे ढेमसे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने कोवळे असे टिंडे म्हणजेच ढेमसे घ्यायचे आहेत. आणि बघू शकता चाकूने आता असा याचा वरचा देठ आणि खालचा देठ कापून घ्यायचा आहे. या पद्धतीने याची सगळी देठ काढून घ्यायची आहेत. बघू शकता सर्व देठ काढून घेतलेले आहेत. आता एखाद्या चाकूच्या किंवा चमच्याच्या टोकाने याच्यामधला आतला गर असा कोरून काढून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने आतला गर काढून घ्यायचा आहे. आणि आता हा गरसुद्धा मी मसाल्यामध्ये वापरणार आहे. तो कोवळा आहे त्यामुळे मी तो मसाल्यामध्ये वापरणार आहे. आता या पद्धतीने मी सर्व ढेमस्यामधला गर काढून घेणार आहे. सर्व ढेमस्यामधला गर काढून घेतलेला आहे. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी दोन चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि दोन मध्यम आकाराचे कांदे रफली कापून घेतलेले आहेत आणि अर्धा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता हा सर्व मसाला आपण तव्यावर तेलात फ्राय करून घेऊया. तव्यावर दोन चमचे तेल टाकूया आणि आता त्याच्यावर कांदा आणि आल्याचे तुकडे घालून लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा आणि आलं चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा दोन तीन मिनिट परतल्यानंतर आपण यामध्ये अर्धा कापून ठेवलेला टोमॅटो घालूया आणि मी जो टिंड्याचा गर काढून ठेवला होता तो सुद्धा यामध्ये घालूया. लसूण पाकळ्या पण टाकूया आणि आता हा मसाला चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता यामध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होतो. आता सर्व मसाला चांगला लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. मसाला आता चांगला लालसर झालेला आहे. आता आपण तो ताटामध्ये काढून घेऊया आणि आता खोबऱ्याचा किस घालून तेल न घालताच भाजून घेऊया. चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. खोबऱ्याचा किस लालसर झालेला आहे. आता तो सुद्धा आपण याच मसाल्याच्या ताटामध्ये काढून घेऊया. आता हा मसाला थोडा वेळ गार करून घेऊया आणि आता हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये एक चमचा भाजलेले शेंगदाणे घालूया आणि आता या मसाल्यामध्येच काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखट आहे आणि भाजीलाच रंग चांगला यावा म्हणून एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर मी यामध्ये घातलेली आहे. एक चमचा घरगुती मसाला घालूया.
चवीनुसार मीठ टाकूया आणि आता हा मसाला पाणी न घालता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलेला आहे. मसाला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. आणि आता एका एका टिंड्यामध्ये हा मसाला असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने. बघू शकता टिंड्यामध्ये चांगला दाबून मसाला भरून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने सर्व टिंड्यामध्ये मी मसाला भरून घेणार आहे. सर्व टिंड्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालून घेऊया. दोन चिमूट हिंग टाकूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि आता यामध्ये हे टिंडे घालून घेऊया, म्हणजे ढेमसे घालून घेऊया आणि आता चांगले परतवून घेऊया. बघू शकता या पद्धतीने खालीवर करून अशा पद्धतीने छान परतवून घेऊया. आणि आता यामध्ये उरलेला मसालासुद्धा घालून घेऊया आणि पुन्हा एकदा गॅसच्या लो फ्लेमवर परतून घेऊया. वरून बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया आणि आता याच्यावर झाकण ठेवूया. दोन मिनिटे झाकण ठेवून टिंडे वाफवून घेऊया. आता पुन्हा एकदा परत एकदा हलवून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला होता त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मिसळून यामध्ये घालणार आहे. आणि आता परत एकदा याच्यावर झाकण ठेवूया आणि या झाकणावर एक वाटीभर पाणी टाकूया. तीन चार मिनिटांनंतर पाणी आता गरम झालेलं आहे. आता ते आपण या ढेमशाच्या भाजीमध्ये घालून घेऊया. आणि आता हे टिंडे अधूनमधून असे खालीवर करत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता परत एकदा झाकण ठेवून मी टिंडे अधूनमधून हलवत शिजवून घेणार आहे. बारा ते पंधरा मिनिटात टिंडे छान शिजलेले आहेत. बघू शकता मस्त अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. बघू शकता चमचमीत अशी ढेमशाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्कीच करून बघा. तुम्ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.